नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये स्वागत आहे. रायगड जिल्हा परिषद शाळा उसर्ली बुद्रुक येथे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील पोलीस पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी देत शाळेतील मुलांनी राष्ट्रगीत, देशगीत एका स्वरात बोलून ध्वजारोहण केला. शाळेतील शिक्षकांनी मनोगत व्यक्त करून शिक्षण हा या काळात खूप गरज आहे हे महत्त्व पटवून दिले. ग्रामस्थांचे सुद्धा कौतुक केले. तसेच शाळेला काही छोट्या छोट्या गोष्टींची कमतरता आहे. शाळेचा गेटचा विषय मांडण्यात आला. असे काही विषय ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडे मागणी केली. तर सदस्य प्रितेश डांगरकर यांनी येत्या काही 8 ते 10 दिवसात गेटची कामे तसेच अन्य काही छोटी कामे ग्रामपंचायतमधून करून देऊन असे सांगण्यात आले. तसेच स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शिवसेना तालुका प्रमुख बिंदास ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त उसर्ली बुद्रुक व उमरोली जिल्हा परिषद शाळांना वह्या वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य प्रितेश डांगरकर, किरण डांगरकर, दीपक पोलीस पाटील, बेबी ठाकूर, नेरे दुंद्रे विभाग प्रमुख अनिल निंबाळकर, जयेश डांगरकर तसेच ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन बातमीसाठी रायगड भूमी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.